नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, भामरे गुरु करिअर अकॅडमीमध्ये आपले सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. मी भामरे सर आज तुम्हाला बुद्धिमत्तेमध्ये विद्यार्थ्यांना सगळ्यात कठीण वाटणारा असा टॉपिक अगदी साध्या भाषेत आणि सोपा करून शिकवणार आहे. हा असा टॉपिक आहे जो ॲक्च्युअली घड्याळ या प्रकरणावर अवलंबून आहे, बुद्धिमत्तेचा टॉपिक आहे. परंतु गणितामध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे गणित सोडत असताना विद्यार्थ्यांना एक साधी अशी छोटी अडचण असते, ती आपण आज या टॉपिकवरून पूर्ण करणार आहोत. तर टॉपिक आहे की 3.54 तास म्हणजे किती तास, किती मिनिटे व किती सेकंद. 3.54 तास म्हणजे किती तास, किती मिनिटे व किती सेकंद. आता बरेच विद्यार्थी इथं काय करतात, 3.54 तास ॲक्च्युली हे तास आहेत, पण विद्यार्थी याचा साधा सरळ असा अर्थ काढतात 3 तास 50 मिनिटे आणि 4 सेकंद. काही विद्यार्थी याचा असा अर्थ करतात 3 तास 54 मिनिटे. काही विद्यार्थ्यांच्या मते याचा अर्थ असतो 3 तास 5 मिनिटं 4 सेकंद, बरोबर. परंतु याचा अर्थ असा हा नसून याच्यामध्ये तासही लपलेले आहेत, याच्यामध्ये वेगळे असे मिनिटही लपलेले आहेत आणि याच्यामध्ये सेकंद पण लपलेले आहेत. आणि आजचा हाच आपला टॉपिक आहे की याच्यामधून तास, मिनिट आणि सेकंद वेगळे करायचे. जर समजा या 3.54 तासचे सरसकट मिनिट करायचे असतील तर एक साधा सरळ हिशोब आहे, या 3.54 ला जर तुम्ही 60 ने गुणून टाकलं तर यांचं येणारं उत्तर जे असेल हे सरसकट मिनिटांमध्ये असेल, म्हणजे संपूर्ण मिनिटं होऊन जातील. कारण एका तासाचे 60 मिनिटं होतात आणि यांना 60 ने गुणल्यावर त्याचे मिनिटं होतील. पण आपल्याला फक्त मिनिटांमध्ये कन्वर्ट नाही करायचं आहे. जर समजा या 3.54 तासला आपण 3600 ने गुणून टाकलं तर या 3.54 तासचे संपूर्ण सेकंदात रूपांतर होऊन जाईल. पण आपल्याला सेकंदात करायचं नाहीये, आपल्याला या 3 तास 54 तासातून 3.54 तासातून तास, मिनिट आणि सेकंद असं वेगवेगळ्या प्रकारचं याचं विभाजन करायचं आहे. कारण बघा, बऱ्याच वेळेस प्रश्न विचारला जातो. एक प्रश्न मागच्या प्रश्नपत्रिकेमध्ये विचारला गेला होता, तो म्हणजे एक पाण्याची टाकी पहिल्या नळाने 4 तासात भरते, दुसऱ्या नळाने 6 तासात भरते आणि दोन्ही जर नळ एकत्र सुरू केले तर ती पाण्याची टाकी किती तासात भरेल, असा एक प्रश्न मागच्या एका प्रश्नपत्रिकेमध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे. आणि या प्रश्नाचं उत्तर आलं होतं 2.4 तास.
आता या प्रश्नाचं उत्तर कसं येतं, काय येतं, हे तुम्हाला पुढे जाऊन काळकाम वेगमध्ये किंवा रेल्वेमध्ये, रेल्वेचे उदाहरणं, पाण्याच्या टाकीच्या उदाहरणामध्ये सर्व शिकवलं जाईल की हे 2.4 तास उत्तर कसं आलं. पण मला हे समजून द्यायचं आहे की विद्यार्थी काय करतात, 2.4 तास उत्तर काढताना ऍक्च्युअल मध्ये त्यांचं हे उत्तर बरोबर पण आहे, उत्तर त्यांचं बरोबर आहे, पण पर्यायमध्ये देताना एक नंबरचा पर्याय असेल 2 तास 4 मिनिटे, दुसरा पर्याय असेल 2 तास 40 मिनिटे, तिसरा पर्याय तुमचा समजा असेल 2 तास 24 मिनिटे आणि तुमचा चौथा पर्याय असेल 2 तास 36 मिनिटे. म्हणजे थोडक्यात तुम्ही उत्तर काढले तासामध्ये, परंतु पर्यायामध्ये देताना तुम्हाला तास आणि मिनिटं वेगळे करून दिलेले आहेत. आणि जर तुम्हाला या 2.4 तासचे तास आणि मिनिटं वेगळे करता नाही आले तर तुमच्या प्रश्नाचं उत्तर बरोबर असून सुद्धा तुम्हाला 1 मार्क मिळणार नाही. आणि म्हणून आजच्या टॉपिकमध्ये आपल्याला या तासाचं रूपांतर तास, मिनिट आणि सेकंदामध्ये कसं करायचं हे आपल्याला समजून घ्यायचं. आणि त्यासाठी आपल्याला काही बेसिक गोष्टी समजून घ्यायच्या आहेत. पण त्याच्या आधी बघा, एक लक्षात ठेवा, 2.54 तास यामध्ये हा जो 3 आहे हा पण तास आहे, पॉइंट नंतरचा 5 जो आहे तो पण तास आहे आणि हा 4 सुद्धा तास, म्हणजे याच्यामध्ये आलेला संपूर्ण एक एक अंक हा तासाला रिप्रेझेंट करतो, याच्यामध्ये मिनिटांचा काही एक संबंध नाही. हा, आपण याचं रूपांतर मिनिटांमध्ये करू शकतो. आजचा टॉपिकच आपला तो आहे की याचं रूपांतर मिनिटामध्ये कसं करायचं, पण हा 5 पण तास आहे, 4 पण तास आहे, हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. म्हणून तुम्हाला जर वाटत असेल की 3 तास 54 मिनिटं असतात तर हा तुमचा चुकीचा समज असेल. आणि यासाठी एक लक्षात घ्या, आपल्याला 2.54 तासचं जर आपल्याला विभाजन करायचं असेल तास मिनिट सेकंदामध्ये, तर सगळ्यात आधी आपण यांचे एकक ठरवून घेऊ. आता बघा, आपल्याला दररोजच्या जीवनामध्ये असं माहिती आहे की सगळ्यांना की 1 तास म्हणजे 60 मिनिटे असतात, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. पण आज आपल्याला 1 तास म्हणजे 60 मिनिटं हे माहिती आहे, परंतु 0.1 तास असल्यावर या 0.1 तासला किती मिनिटं समजायचं आपल्याला हे समजून घ्यायचं आहे. आता साहजिक आहे तुमच्या मनामध्ये प्रश्न पडेल की 0.1 तास का बरं घेतला. 0.1 तास घ्यायचं कारण असं आहे की या पॉइंट नंतर इथं जर 1 असेल तर त्याला किती मिनिटं समजायचे, किती मिनिटं काउंट करायचे, याच्यासाठी तुम्हाला 0.1 तास म्हणजे किती मिनिटं हे पहिले समजून घ्यावं लागणार आहे. आणि यासाठी बघा आपण कॅल्क्युलेशन करू आपल्या नेहमीच्या पद्धतीनुसार, तास आणि मिनिटे एका तासाचे 60 मिनिटे, तर 0.1 तासाचे किती मिनिटे? दोघांचा तिरकस गुणाकार करून कॅल्क्युलेशन करून घेऊ आपण. 0.1 तास, त्याला 60ने गुणलं आणि त्याला भागीला 1 केलं. हा पॉईंट कॅन्सल करून खाली 0 दिला, पॉईंट कॅन्सल झाला, 1 कॅन्सल झाला, 0 0 कॅन्सल. म्हणजे याचा अर्थ झाला किती मिनिटे? 6 मिनिटे. थोडक्यात याचा अर्थ असा झाला की जसं एका तासाचे 60 मिनिटं असतात, तसं 0.1 तास म्हणजे 6 मिनिटं असतात. थोडक्यात एक लक्षात घेणं गरजेचं आहे की पॉइंट नंतर जर इथं 1 असेल तर त्याला 6 मिनिटं काउंट करायचे. जर समजा 3.2 तास असेल तर हे 0.2 म्हणजे एकाचे 6 मिनिटं, 6 दुने 12 मिनिटं झाले. समजा 3.3 तास असेल तर याला 6ने गुणलं म्हणजे हे 3 तास 18 मिनिटं आहेत. आणि म्हणून आपण हे रूपांतर कन्वर्ट करून घेतलं, एक एकक तयार केलं की 0.1 तास म्हणजे 6 मिनिटं होतात. आणि म्हणून मी आता इथं लिहून घेतो की 0.1 तास म्हणजे 6 मिनिटे. आता याच्यानंतर मी पॉइंट नंतरच्या पहिल्या अंकाला 6ने गुणलं की त्याचे मिनिटं होऊन जाणार आहेत. आणि तुमच्या लक्षात येऊन गेलं असेल की हे 3 तास तर कंप्लीट आहेत, पूर्ण आहेत, पण हे 0.5 म्हणजे 5 सकत 30 मिनिटं आहेत. पण आपल्याला या 4चा पण रूपांतर करावं लागेल, 4चा पण विचार करावा लागेल. आणि म्हणून लक्षात घ्या, पॉइंट नंतरच्या पहिल्या अंकाला 6ने गुणल्यावर त्याचे मिनिटं होतात, पण पॉइंट नंतरच्या दुसऱ्या अंकाला जर तुम्ही 36ने गुणलं तर त्याचे सेकंद होतात. आता तुम्ही म्हणणार 36ने का गुणलं, ते पण समजून घेऊ आपण. आता आपण सुरुवातीला एकक पाहिलं, तसंच आपण सेकंदाचं एकक कन्वर्ट करून घेऊ. याच्यामध्ये तास, 1 तास त्याचे सेकंद होतात 3600, तर 0.01 तासाचे किती सेकंद होतील? दोघांचा तिरकस गुणाकार करून आपण नेहमीप्रमाणे जे कॅल्क्युलेशन करतो त्या पद्धतीने कॅल्क्युलेशन करून कॅल्क्युलेशन पूर्ण करा. हे दोन घर पॉईंट कॅन्सल करण्यासाठी 2 0 वाढवून हे 2 0 2 0 कॅन्सल केले की 36 सेकंद येतात. आणि याचा सरळ सरळ अर्थ असा होतो की जर 0.1 तास असेल तर त्याचे 6 मिनिटं होतात, पण जर 0.01 तास असेल तर या 0.01 तासाला 36 सेकंद समजावे लागतात किंवा त्याचे 36 सेकंद होतात. म्हणून थोडक्यात पॉइंट नंतरच्या पहिल्या अंकाला 6ने गुणल्यावर त्याचे मिनिटं होतात आणि पॉइंट नंतरच्या दुसऱ्या अंकाला 36ने गुणल्यावर त्याचे सेकंद होतात. आता आपण याचं तास, मिनिट आणि सेकंदामध्ये कन्वर्ट करू, रूपांतर करू. याच्यामध्ये बघा, सगळ्यात आधी 3 तास, हे तर पूर्ण असतील कारण ते पूर्णांक आहेत. हे पूर्णांक आहेत, याच्यामध्ये बदल होणार नाहीत म्हणून 3 तास जसा तसा लिहिला. आता याच्यानंतर हा जो 0.5 आहे याला 6ने गुणलं तर हे होऊन जातील 5 सक 30 मिनिटे. आणि याच्यानंतर हा जो पॉइंट नंतरचा 4 आहे त्याला जर 36ने गुणलं तर याचे होऊन जातील सेकंद. आणि म्हणून 4 सक 24 4 हातच्याला 2, 4 त्रिक 12, 13, 14. म्हणजे थोडक्यात जर आपण प्रथम दर्शनी पाहिलं तर प्रथम दर्शनी 3 तास 30 मिनिटे आणि 144 सेकंद होतात. पण आपण दररोजच्या जीवनामध्ये सेकंदांची काउंटिंग करताना फक्त 59 सेकंदांपर्यंत काउंटिंग करतो. आणि जर 59 सेकंदापेक्षा एखाद सेकंद वाढला की साहजिक त्याचं रूपांतर लगेच मिनिटांमध्ये कन्वर्ट होतं. म्हणजे 144 सेकंदामध्ये काही मिनिटं पण लपलेले आहेत. मग आता या 144 सेकंदामध्ये किती मिनिटं लपलेत ते आपण बाजूला करू. 60 आणि 60 120, 120 आणि 60 180 होतात. म्हणून आपल्याला फक्त 120 म्हणजे याच्यामध्ये 2 मिनिटं लपलेले आहेत. आणि म्हणून या 144 सेकंदातून 120 सेकंद मायनस करा. आणि हे जे 120 सेकंद आहेत, लक्षात ठेवा, 120 सेकंद म्हणजे आपण याच्यातून हे 2 मिनिटं बाजूला केले तर 4 2 उरले 24 सेकंद. परंतु या 144 सेकंदामधून आपण हे जे 2 मिनिटं मायनस गेलेले आहेत हे 2 मिनिटं इकडे घेऊन या आणि मिनिटांमध्ये प्लस करा. आणि आता फायनल तुमचं रूपांतर होईल ते म्हणजे 3 तास 32 मिनिटे आणि 24 सेकंद. ज्याला या गोष्टीची कल्पना नव्हती त्या विद्यार्थ्यांना हे समजणार पण नाही की याच्यामध्ये 3 तास 32 मिनिटं आणि 24 सेकंद आहे. परंतु जर हे सगळे एकक तुम्ही व्यवस्थितपणे समजून घेतले तर तुम्हाला हा प्रश्न मोजून 15-20 सेकंदामध्ये सोडवता येईल. आणि पहिला प्रश्न होता म्हणून एवढा वेळ सगळं समजवायला लागला. याच्यानंतरचा प्रश्न सोडवायला आपल्याला मोजून काही सेकंद लागतील, पण तुम्हाला त्यासाठी हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे की एका तासाचे मिनिटं 60 होतात, सेम तसंच 0.1 तासाचे 6 मिनिटं होतात आणि 0.01 तास असेल तर त्याचे 36 सेकंद होतात. आणि दररोजच्या जीवनामध्ये हा प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये विचारला गेला नाही विचारला गेला तो विषय वेगळा आहे, पण दररोजच्या जीवनामध्ये सुद्धा अशा कॅल्क्युलेशन आणि असे व्यवहार तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. आता आपल्याला प्रॅक्टिससाठी परत एक उदाहरण दोन उदाहरण तुम्हाला समजून देतो आणि त्याच्यानंतर परत याचा उलट प्रश्न, याचा प्रतिप्रश्न असतो, त्याच्याबद्दल पण आपण माहिती घेऊ. आता दुसरा प्रश्न बघू आपण. हे बघा, दुसरा प्रश्न आहे.
5.73 तासचे तास, मिनिट आणि सेकंदात रूपांतर करा. प्रश्न दिला आहे 5.73 तास. आता बघा, हे 5 तास याला 6ने गुणलं, साईन साते 42 मिनिटे आणि याला 36ने गुणलं, 108 सेकंद. आता या 108 सेकंदांमधून 60 सेकंद मायनस करून घेऊ, म्हणजे 1 मिनिट मायनस होईल. 60 आणि 60 120 मायनस होणार नाही, म्हणजे 108 मध्ये 2 मिनिटांनी फक्त 1 मिनिट लपलेला आहे. आणि हा 60 सेकंदांचा 1 मिनिट मायनस करून घेतला, जो आपल्याला मायनस केल्यानंतर बघा यांची वजाबाकी असेल 8, 10 मधून 4 गेले 4, आता परत 0. आणि हा जो 1 मिनिट आहे हा 1 मिनिट इकडे प्लस केला तर ते होतील 43 मिनिटे. आणि म्हणून 5 तास 43 मिनिटे आणि 48 सेकंद. मोजून 10-15 सेकंदाचं काम आहे. परंतु आपण या उदाहरणाकडे या दृष्टिकोनातून आणि या अँगलने कधी बघत नाही, त्याच्यामुळे असे साधे साधे प्रश्न, हा प्रश्न आहे साधा, फक्त बेसिक कन्सेप्ट क्लिअर असेल तर त्याला काही 15-20 सेकंदामध्ये याचं उत्तर येऊन जाईल. अजून एक प्रश्न बघू आपण. बघा पुढचा प्रश्न आहे 3 तास 37 मिनिटे आणि 48 सेकंद म्हणजे किती तास? म्हणजे आता आपण जो प्रश्न पाहिला हा त्या प्रश्नाचा उलट प्रश्न, हा त्या प्रश्नाचा प्रतिप्रश्न. म्हणजे थोडक्यात आता आपल्याला 3 तास 37 मिनिटं आणि 48 सेकंद याला पॉइंट मध्ये कन्वर्ट करायचं आहे. आपण आत्ताच पाहिलं ते म्हणजे 0.1 तास याचे मिनिटं होते 6 आणि 0.01 तास याचे सेकंद होते 36. आणि याच एककांचा वापर करून आपल्याला आत्ता जे आपण दोन उदाहरणं सोडवले हे उदाहरणं बिलकुल रिटर्न घेऊन जाऊन त्याचं रूपांतर पॉइंट मध्ये करायचं आहे. मग आता बघा सगळ्यात आधी काय करायचंय आपल्याला, हा जो 3 तास आहे हा 3 तास पूर्णांक म्हणून तो पूर्णांकाच्या ठिकाणी लिहून घेतला जसा आहे तसा. आता हे जे मिनिटं होते 37, आपण याला तासाचं मिनिटांमध्ये करताना 6ने गुणलं होतं. आता मिनिटांचं तासांमध्ये करण्यासाठी या 37ला 6ने भाग द्यायचा. या भाग जर दिला तो आता 6 6 36, उरला 1 सेकंद, सॉरी 1 मिनिट, उरला 1 मिनिट.
हे जे 6 उत्तर आले 37 भागल्यानंतर हे तास झाले, हे इथं लिहा पूर्णांकाच्या बाजूला पूर्णांकामध्ये. आणि हा जो 1 मिनिट आहे हा 1 मिनिट उरलाय. 1 मिनिट म्हणजे साहजिक आहे 60 सेकंद होतात. हे 60 सेकंद आणि आधीचे 48 सेकंद यांची जर बेरीज केली तर झाले 108 सेकंद. आणि ह्या 108 सेकंदला आता 36ने भाग द्यायचं आणि म्हणून 108 भागिले 36, 36 त्रिक 108 होतात, 0 सेकंद उरले. आणि हा जो 3 आलेला आहे हा या 3 या ठिकाणी लिहिला तर याचा अर्थ असा होतो की 3 तास 37 मिनिटे व 48 सेकंद म्हणजे 3.63 तास. तासांचं मिनिट तास सेकंदात रूपांतर पण यायला पाहिजे आणि मिनिट तास सेकंदात तासांमध्ये पण रूपांतर यायला पाहिजे. अजून एक प्रश्न बघू आपण, म्हणजे जेणेकरून तुम्हाला प्रॅक्टिस करण्यासाठी मदत होईल. आता बघा 12 तास 7 मिनिटे आणि 12 सेकंद याचं आपल्याला तासांमध्ये रूपांतर करायचंय किंवा याला दशांश पूर्णांकात रूपांतर करायचंय. तर सगळ्यात आधी हा जो 12 तास आहे या 12 तासाला 12 पॉईंट पूर्णांक म्हणून लिहून घेतला. त्याच्यानंतर हे जे 7 मिनिटे आहेत याला 6ने भागायचं. 6नेच का बरं भागायचं ते तुम्हाला एकक समजवलंय. 6 1 6 उरला 1 मिनिट आणि भागाकाराचं जे उत्तर आहे तासांमध्ये लिहून घ्या. आता हे 1 मिनिट याचा अर्थ सरळ सरळ होतो 60 सेकंद. हे उरलेले 60 सेकंद आणि त्याच्यामध्ये आधी असणारे हे 12 सेकंद असे झाले टोटल 72 सेकंद. आणि या 72 सेकंदांना जर तासात कन्वर्ट करायचं असेल तर या 72 भागिले 36 करायचा, 36 दुने 72 होतात, 0 सेकंद उरले हा 2 इथं लिहायचा आणि याला सरसकट म्हणायचं तास, म्हणजे 12 तास 7 मिनिटे व 12 सेकंद याचा अर्थ झाला 12.12 तास. का साधा सरळ व्यवहार आहे, परंतु विद्यार्थ्यांना माहिती नसतं. विद्यार्थी घड्याळाचा अभ्यास करायचं म्हटले की फक्त 4 वाजून 10 मिनिटांनी तास काटा आणि मिनिट काटा किती अंशाचा कोन तयार होईल फक्त एवढा अभ्यास करतात. आणि एवढा अभ्यास केल्यानंतर विद्यार्थी घड्याळ हे प्रकरण संपलं किंवा घड्याळावरचा प्रश्न झाला असा विचार करतात. परंतु घड्याळवर अशा बऱ्याच प्रकारचे प्रश्न असतात जे आपल्याला विचारले जातात. संपूर्ण घड्याळवरचे प्रश्न आपण जेव्हा घड्याळ प्रकरणाला सुरुवात करू त्यावेळेस ते सगळं तुम्हाला व्यवस्थित डिटेलमध्ये सगळ्या टॉपिकचे प्रश्न समजून घेईल. पण हा होता घड्याळ टॉपिकवर एक साधा सरळ विचारला जाणारा, नेहमी विचारला जाणारा प्रश्न.
आणि या प्रश्नाचं उत्तर सोडवण्यासाठी फक्त एक दोन छोटे एकक माहिती असणं आवश्यक आहे. तर अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, आपण तास मिनिट सेकंदाचं तासांमध्ये रूपांतर आणि तासाचं मिनिट सेकंदांमध्ये कसं रूपांतर करायचं हे आजच्या टॉपिकमध्ये पाहिलं. जर लेक्चर आवडलं असेल तर सगळ्यांना शेअर करा. आपलं जे ॲप्लिकेशन आहे हे ॲप्लिकेशन जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोचवा, जेणेकरून सगळ्या सर्वसामान्य विद्यार्थ्यांचा फायदा होईल. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.